ह्यांचा मनसुबा फार वेगळा आहे. ह्यांच्या जे मनात आहे ना, हा धारावीचा पुनर्विकास नाहीये. भाजप मालकाचा विकास म्हणजे कोणाचे मालक, कोणाचे मालक हे मनात आपले एकदम स्पष्ट आहे ना. भाजपचे जे मालक आहेत कोण? अदानी. त्यांना त्यांचा स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघा, ह्याच्यात गंमत अशी केली त्यांनी, परवाकडे जो मास्टर प्लॅन मंजूर केला मुख्यमंत्री महोदयांनी, मी साधा प्रश्न विचारला की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जो मास्टर प्लॅन मंजूर केलेला आहे त्या मास्टर प्लॅनमध्ये मंजूर करत असताना त्या खोलीमध्ये मुंबई प्रेमी कोण होतं का? धारावीतलं कोणी होतं का? मुलुंडमधलं कोणी होतं का? विक्रोळीतलं कोणी होतं का? कुर्ल्यामधलं कोणी होतं का? कोणीच नव्हतं. मग तुम्ही मंजूर कोणासाठी केलात? तुमच्या स्वतःच्या पक्षाच्या मालकासाठी केलात. कारण ह्याच्यात अटी अशा टाकलेल्या आहेत की जर तुम्ही धारावीमध्ये दोन हजार पर्यंत राहत असाल तर तुम्हाला धारावीतच घर मिळणार. आता एस आर ची कट ऑफ डेट काय? अकरा की पंधरा की काय? आणि इथे सुनील शिंदेजी आले, सचिन भाऊ आलेले आहेत. मला तुम्ही सांगा, आपण बीडीडीची जेव्हा घरं देत होतो, एकशे नव्वद एकशे साठ स्क्वेअर फुटापासून पाचशे स्क्वेअर फुटाची घरं बीडीडी वरळीमध्ये दिली, नामजोशीमध्ये दिली, वडाळ्यामध्ये दिली. शिवडीचं तुमचं बाकी आहे तिथे. आता कुठे शिवडीचे वेगळी लोक, इथे अजय चौधरीजी आलेले आहेत ते बीपीटी कडे. पण आपण कट ऑफ डेट काय ठेवली होती? जे आत्तापर्यंत राहत आहेत त्यांना आत्तापर्यंत सगळ्यांना आपण घरं देणार आहोत. म्हणजे पंधरा हजार तिकडच्या लोकांना आपण घरं देणार आहोत. जे तीन तीन पिढ्या पोलिसांमध्ये ज्यांनी काम केले, पोलीस म्हणून राहिले, जे तिथे राहिले बीडीडी मध्ये, त्यांना आपण तिथेच मोफत घरं देत आहोत. पोलिसांमधलं अर्थात कन्स्ट्रक्शन कॉस्ट घेऊन बाकीच्यांना मोफत. पण तुम्ही मला सांगा, जर हे आपण बीडीडीच्या त्या ठराविक घरांसाठी करू शकत असू तर पाचशे साडेपाचशे एकर जर तुमच्या हातात येत आहेत, धारावीसारखी तुम्हाला जागा मिळत आहे बीकेसीच्या बरोबर बाजूला, तर दोन हजार पर्यंतच धारावीचे पात्र झाले, बाकी सगळे अपात्र. हे योग्य आहे? तुम्हाला मान्य आहे? धारावीमध्ये पण जे लोक मेहनत करतात, पोटावर आपण पाहतो सगळे पोटापाणीसाठी जेवढी मेहनत करतात, दिवस रात्र मेहनत करतात. मी स्वतः कोविडच्या वेळी पाहिलेलं तिथे कोण कोण राहतं, कोण कोण तिथे कामं करतात, कशी कामं करतात. ह्या लोकांनी अनेक व्यवसाय इथे मोठे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला त्यांचं एक मदत मिळते. आणि ह्या लोकांना तुम्ही ठरवताय की पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत जे राहायचे तेच आता एलिजिबल होणार, बाकी सगळ्यांना हे लोक बाहेर काढणार. म्हणजे तुम्ही विचार करा किती लाख धारावीकर, किती लाख मूळ मुंबईकर हे त्यांच्या घराच्या बाहेर कोणासाठी काढणार? अदानीसाठी. हा अधिकार दिला कोणा कोणी त्यांना? हा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे.